तर कुठली गाडी घ्यायला आलात?
रोल्स रॉयस बनवायची आता.
बघू कसा लुक दाखव, लुक दाखव. नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. आज आपण चाललोय बाईक सर्व्हिसिंग करायला पनवेलला. तर आपण अजून 2-3 काम आहेत जे तिकडे करू. हेल्मेट वगैरे पण बघायचं आहे, ग्लव्ज जरा रायडिंगसाठी तयारी करायची आहे. आणि आता मस्तपैकी पोहे खाऊन चाललोय. वहिनीने मस्त पोहे बनवले एकदम वन साईड. चला पुढे ब्लॉग बघण्यासाठी कंटिन्यू लाईक करत राहा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा आपण आलेलो आहोत सर्व्हिसिंगला, इकडे पनवेलमध्येच आहे. आणि बघू आता गाडीला किती खर्च निघतोय. तिकडे जॉब कार्ड बनवल्यावरती सांगेल. चला, फेम पाहिजे ब्लॉगमध्ये.
चल चल बघू.
फिरव. चला मित्रांनो, आता पार्थ शेट आलेले आहेत. पूर्ण 3.5 तास आंघोळ करत होते. तर आता आपण <laughs> आता आलाय, तर तरी पण बोलते पाणी फक्त छिडकून आलंय अंगावरती.
आता घासून आलोय अंगावर.
काय
आता ते तर होतं तेवढं.
ठीक आहे, ठीक आहे. आता युवराज सरांना भेटत चालले.
अरे पेट्रोल बंद आहे इथे.
बघ, पेट्रोल आता चालू असता तर मी एक 2-3 हजारचा टाकून दिला असता. आता बंद आहे विषय.
तेवढी टाकी पण ना आहे चालू थांबा नाही.
आहे का? नाही, बंद आहे, बंद आहे.
अरे बंद आहे डायरेक्ट.
डायरेक्ट काट्या टाकल्यात बघा. गाईज गाईज अँड बैल्स. आता यशकडे चाललोय आपण. बोलतो पथकाची प्रॅक्टिस आहे, तर बघू किती प्रॅक्टिस करते भाई. बोलतो दिवसभरात प्रॅक्टिस आहे. चला भेटू तिकडे कर्णाला स्पोर्ट्सला. तर मित्रांनो, आता आपण आलो न्यू महाराष्ट्र मोटर स्टोर्सला. आपल्याला हेल्मेट बघायचा होता रायडिंग वगैरे साठी.
कुठलं प्रमोशन का?
नाही बघू ना आता कसं चांगला भेटतं काय बघू. आता इकडे बघू आपण, चांगला भेटला तर इकडून घेऊन टाकू.
प्रमोशन नाव दिलं.
बघा इथं आलं.
ते आता हे होणार आहे. एक वेनमस म्हणून येतं, ते आहे वेनम.
हे बघा मित्रांनो, चांगले चांगले आहेत ग्राफिटीज, बट अजून भेटतील का आपण बघू आणि त्यानुसार मग डिसाईड करू. बजेट तर आपण काय अजून डिसाईड नाही केलं आहे स्टील. बघा नल्ला बघा,
मला पण घेऊन दे.
हा घेऊन जा, हा घेऊन जा तुला.
नको राहू दे. व्हाईट घेऊन त्याच्यापेक्षा तो टोपली
ई लेडीज वाटते तो, लेडीजला लेडीज सूट होईल. <laughs> पण आहेत चांगले डिझाईन.
टोपल्याच आहे का?
हे बघ, हा पण मस्त आहे.
हा.
ठीक आहे, रेडी.
फक्त ग्राफिटीज अजून थोडा चांगले भेटले तर मजा येईल. मित्रांनो, ग्लव्स घेतलेत आणि काय घेतलंय?
ग्लव्ज आणि
ब्लॅक लावा, ब्लॅक लावा, दोन वस्तू घेतले. हेल्मेट अजून भेटला नाही. यांच्याकडे होते डिझाईन बऱ्यापैकी, बट आपल्याला ऑनलाईनला एक चांगला भेटलाय, बघू आता.
नाव नाव प्रमोशन.
प्रमोशन ठीक आहे, आता घ्या करून प्रमोशन.
डिस्काउंट नाही दिलं तर प्रमोशन आहे.
डिस्काउंट नाही दिला, पण क्वालिटी थोडी चांगली वाटते. ग्लव्सची पण क्वालिटी चांगली आहे. आणि तो MTचा बघू आता. हे MTसाठी बोलतायत की आफ्टर सर्व्हिस खूप प्रॉब्लेम येतो, आफ्टर सेल सॉरी, हां तेच.
आफ्टर सेल सर.
तर बोललो मग ठीक आहे, आता बघू. MTचा डिझाईन चांगला होता जो मला भेटला होता, बट बघू आता ॲक्सॉरचाच घेऊ आपण, चांगला वाटला तर. चला जाऊ आता यश साहेबांना भेटायला. बाय.
काय पेट्रोल बंद, रस्ता बंद.
पेट्रोल बंद, रस्ता बंद, सगळा बंद झालाय. बर्बादी का नाम जिंदगी हो गया है भाई लोग. ही मशीन बादशाह वाटते रे. ही मशीन इथंच ठेवत असेल का रे रात्रभर? आणि मग कोणी नेली मग?
मीच न्यायला येतो.
भाई हिला जर नेली बघा काका रिलॅक्स गेम प्ले चालू आहे तिकडे बघा. बाईक वरती एकदम काच करा करा हो. <laughs> बेकार भाई बेकार. आता आलेलो आपण कर्नाला स्पोर्ट्सला.
आवाज ऐकू शकता, आवाज ऐकू शकता.
आवाज ऐकू शकता कर्नाला स्पोर्ट्सचा.
करणारच पोटचं नाही. ढोल ढोल बघ.
ढोल ताशा पथक पथक भाई, वन साइड स्वरगर्जना ओपी मिर्ची आहे.
यश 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 आहे यश.
युवराज युवराज कदम बोलते वन साइड भाई वाजवतोय.
आता यश होता,
बोलतो कर्नाला स्पोर्ट्सच्या बाहेर ना तुला बोलतो आवाज येईल, ये बोलतो प्रॅक्टिस बघा, आवाज बघा, आवाज बघा, इज्जत द्या भाई, वन साइड आहे बघा.
आता आला बघ.
आलेलो आपण दाखवतो तुम्हाला सिनेमॅटिक.
युवराज सर बघा पद्धतशीर आज फुल एनर्जी लावले साहेबांनी.
चल उचल.
आणि वन साइड, वन साइड.
आलो आलो ढोल टोना.
या या या, आरामात या. बघा पावर बघा, पावर बघा भाई, पावर.
व्लॉग मध्ये पावर.
अर्ध्यातच टाकेल नाही तर नशीब, नाही तर पावर वाढली आता.
व्लॉग बघून तरी पावर जास्त बाहेर येते बघ.
ॲड्रेनालिन काय कसला रे, ॲड्रेनालिन रेस झालाय. येऊ द्या इज्जत, आल्यावरती इज्जत काढू द्यायची.
इंग्लिश वाटलं.
चला तर कुठली गाडी घ्यायला आलात?
रोल्स रॉयस बनवायची आता इनोव्हा.
रोल्स रॉयस, एकदम फुल ओपन स्पेस गाडी आहे बघा, तुम्ही बघू शकता.
नको रोल्स नको, आपण काहीतरी फुल एकदम झोपून झोपून डायरेक्ट.
हे बघा इथं डायरेक्ट चटई टाकायची, बरोबर ना?
आता काम चालू आहे तेव्हा तिकडे तिथे काम आहे.
डायरेक्ट झोपून गेम बघा. हे बघा, हे आर्ट आहे, हे काचेचा आर्ट आहे, बाकी काय विषय नाही.
ती जाऊ दे, सीट बघ, सीट बघ, ड्रायव्हर सीट बघ.
सीट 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 वन साइड आहे.
इज्जत आहे.
सीट नाही ती घरून स्टूल घेऊन यायचं आहे. जेव्हा गाडी चालवायचा विषय झाला घरून स्टूल.
नाही तर झोपायचा.
बघा एकदम एकदम स्पेशियस आहे, 1 BHK पूर्ण अख्ख्या गाडीमध्ये फिटिंग करून ठेवलंय. ते वन साइड आहे.
ते टॉयलेट पण बाजू इथे वाटे,
इथे मागे एक टॉयलेट बसू, तिकडे बाथरूम, इकडे बेडरूम, हा एवढा बेडरूम, इथे किचन ठेवू.
तिकडे बाथरूम, किचन, तिकडे डायरेक्ट गाडी चालवायची.
100%. तर बघा 100% मधनं 120%, 100% मधनं 120% एनर्जी लावल्यात भाईने एकदम.
गायतोंडे काय म्हणतो भाई?
Same digger, same digger, yes sir.
अरे अरे,
अरे भाई कसं आहे, एकदम वन साइड वाजवला, पावर आहे पावर. आई नक्की कॉन्टॅक्ट करा, वन साइड एकदम वाजवतात पद्धतशीर. आता सध्या
अभिनव स्वरगर्जना ढोल ताशा ध्वज पथक, पनवेल.
100% कॉन्टॅक्ट डिटेल्स तुम्हाला देतो आणि Instagram हँडल पण देतो नक्की.
येस.
सध्या ऑर्डर जरा जास्त आहेत जरा, तर तुम्हाला डिस्काउंट वगैरे देऊ आम्ही पर्सनल.
अच्छा. <laughs>
युवराज 20 डिस्काउंट कुपन वापरा भाई, पण एकदम प्रॉपर वाजवलं भाई वन साइड. पहिल्यांदा मी ऐकलं, लास्ट टाइम आलेलो पण तेव्हा नेमके प्रॅक्टिस बंद आलेली, पण भाई पद्धतशीर आवडला आपल्याला.
Thank you so much. एक महिन्यानंतर ही पहिली प्रॅक्टिस होती.
आमच्या इकडे असेल तर नक्की बोला.
जरा झालेला इश्यू, त्याच्यामुळे परत एक ट्राय करायचं आहे म्हणून ट्राय केलेलं.
हां हां हां, पण नाही एकदम भारी आहे. असं वाटलं ना की एवढ्या गॅपमधून पण झाले प्रॅक्टिस, पण मस्त गेले, मस्त वाटलं आज तुम्हाला भेटून.
भारी झालं. येस, नक्की.
चला वडारे तलाव एकदम आता एकदम शांतता आहे अजून, आता कोणी कुत्रा पण नाही भाई. संध्याकाळी आहेत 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 कुठे?
कोण येईल मारा ए आहे
हा भाई छापरी.
कुठे शूट करायला द्या.
संध्याकाळी वन साइड भरतो, एकदम पद्धतशीर भरतो भाई. गाडी सर्व्हिसिंग करून झाले, फोन आलेला नशीब चेन पॉकेट नाही, चेन पॉकेट नाही चेंज करायला लागला.
पॉकेट
पॉकेट पॉकेट तेच, नाही तर मग मजबूत खर्चिक झाला.
पॉकेट पॉकेट नाही, पॉकेट.
पॉकेट का? अच्छा, chain sprocket, chain sprocket change करायला नाही लागला, नाही तर 3500.
काय इंजिनियर झालाय पण याला इंग्लिश येत नाही, लाज वाटतंय.
अरे दत्त पप्पा हो रहा है ऍडजस्टिंग के दिल में. तर आता तरी झालाय किती, 3000च्या आसपास झालाय खर्च. हे कुठून गाडी टाकतोय? हाच रस्ता आहे का?
Yes bro.
पताका ओपी. तर आता बघू, ते घेऊ, जरा जेवायला वगैरे जाऊ आणि तिकडून डीमार्टला पण जायचं आहे. डीमार्टला जाऊन नंतर झुडिओला जर टाइम भेटला तर झुडिओला पण जाऊ. आता जर सर्व्हिसिंगला मजबूत खर्च झाला असेल तर संपला झुडिओ, झुडिओ घरी डायरेक्ट. काय रे
झुडिओ गेला.
गेला भाई तेल लावत. तुझी गाडी स्मूथ वाटते रे एकदम.
बादशाह रे बादशाह बघ.
आश्चर्य बघून वाटतंय.
Maintenance bro.
Maintenance वा, स्क्रॅच वरती स्टिकर लावून मेंटेनन्स.
ते त्याला टेक्निकल फॉल्ट आला गाडी.
Technical faultings bro. Shivaji महाराजांचा पुतळा बघा, छत्रपती शिवाजी महाराज की जय.
जय. समोर
बेकार ऊन लागते, फटाफट जाऊ गाडी घेऊ.
करपलो करपलो
करपलो भाई, अक्षरशः करपलो. बेकार. अजून एक दोन कामं घरून कॉल आलेला, अजून एक दोन कामं वाढली, तर म्हणून फटाफट फटाफट उरकायला लागेल.
तुझी आता तुझी काय
ही तर बॉटल किक आहे का?
मग
अच्छा रे, चला डायरेक्ट आता सर्व्हिस सेंटरलाच भेटू. मित्रांनो, गाडी सर्व्हिसिंग वरनं घेतली आपण.
गाडी दाखव.
गाडी काय, गाडी नीट सर्व्हिसिंग केली का नाही काय वाटत नाही, फक्त पाणी मारून दिलं असं वाटतंय. गाडी बघा, गाडी बघा, आहे का नाही इज्जत. एक पार्थ भाईची गाडी आणि एक माझी गाडी. तर आपण आलेलो आहोत कोल्हापुरी स्पाइस, कोल्हापूर स्पाइसला आलेलो आहोत पनवेलमध्ये. चला जेवूया काहीतरी आणि मग जरा डीमार्टला आणि झुडिओला जाऊन येऊ. बघू, झुडिओचा अजून फिक्स नाही, पण डीमार्टला जाऊ. चला बाय. मित्रांनो, डीमार्टला आलेलो आहोत आपण, बघू आता काय. तुला काय लग्न करायचं आहे, भांडी वगैरे घ्यायचे?
काय लग्न बिग्न नाही, तुझ्या लग्नासाठी तयारी काय? भांड्या बिंड्या ते सोन्या बिण्याचं गेलं तुका. बाटल्या पण आहेत
सोन्याची भांडी का? सोन्याची भांडी ना. आता आपण बॉटल्स
तुझ्या पोरांसाठी, तिकडे बाटल्या पण आहेत. फिरव काय मॅडम.
पोरांसाठी कशाला, माझ्यासाठी पाहिजे, माझ्यासाठी पाहिजे.
फ्युचर प्लॅनिंग आपल्या बाटल्या
म्हणून मी तुला नेत ना कुठे.
फ्युचर प्लॅनिंग
ठेव नीट, आपल्याला हाकलते तिकडून.
आपलाच आहे रे. घे ही घे
बघा, फ्युचर प्लॅनिंग चालू आहे, मुलांसाठी बॉटल्स बघते.
तुझी.
काय
काय 8 वाजता उठून 2 वाजता झोपायचा काय? काय ही सिस्टम?
मला वाटतंय ही बॉटल जर घ्यायची झाली तर पहिला तर सकाळी 8ला उठायला लागेल पाणी पिण्यासाठी. 8ला उठून नाही जमणार, ही बॉटल नको आपल्याला.
एकला उठी बाई आपल्यासाठी ही आहे, एकला उठायची
पण मग असं उलटा करून पाणी प्यायला लागेल का? मग असं उलटा करून पाणी प्यायला लागेल.
उलटी आपल्यासाठी 1 ते 7 7 तास पाणी बी.
हा, असं वरतून पाणी प्यायला लागेल. ओके, आहे तर मस्त.
बघू किती प्राइस. 349 ओनली. बघू, हीच घेऊन टाकू चल. दुसरा तर काय दिसत नाही एवढा खास, हेच घेऊन टाकू.
निशांत, काय घेतो?
अरे, ही बॉटल आता घेतली होती, ही पण 349ला आहे, ही पण 349ला. तर विचार करतो हंडा घेऊ की कळशी घेऊ.
अंडा घे, अंडा. अंडा पकड, बघू कसा लुक दाखव, लुक दाखव. लुक भारी येतोय.
साल्या, तू इज्जत काढ माझी. पण चांगले, क्वालिटी चांगली आहे. अरे हा बघ, विषय बघ, बलक लावा गेम प्ले.
लुक भारी.
अच्छा, हे हार्ड आहे.
शेतात जाताना काय, शेतात काय?
शेतावरती जायला खास पाणी पिण्यासाठी ही बॉटल आपण 349 रुपीज खर्च करून ही शेतावर जायला बॉटल घेतोय. ही कळशी नको आपल्याला, आपण हंडा घेऊ आता.
2 लिटर.
डन डन, 2 लिटरचा हंडा. भैया, जरा अच्छा माल निकालो.
150 रुपये, 150.
150 रुपये.
ये 80, 79, 1 रुपये कमी ना, 99.
अच्छा वाला निकालो भैया, डिस्काउंट दे दो.
हाँ, डिस्काउंट ले, 150 में 149, 1 रुपये डिस्काउंट, 149.
ठीक है, चल डन. भैया ने दिया, दिल से दिया तो लेने का अभी. किती किती हा?
सेल बिल है रे, ये रिमोट की गाड़ी वाड़ी रहेगी तो.
रिमोटच्या गाडीला सेल नको भाई, पुढच्या जत्रेत घेऊ आपण गाडी
एवरी डे.
पुढच्या. तर मित्रांनो, आता बॉटल घेतले आणि इयरफोन घेतले, आता निघतो आम्ही, बास झाला. अजून अजून काय घ्यायचं होता?
पंखा घे, गरमी झाली.
भरू दे पंखा, नको, गरमी होऊ दे, साल्टी गेली तरी चालेल. चलो सर, काय पाहिजे तू?
कॅशियर निशांत बिलिंगला.
तर मित्रांनो, आता आपण पनवेलवरनं निघालोय. भाई, पनवेलमध्ये 2-2 मिनिटाचे, 3-3 मिनिटाचे सिग्नल कोण लावतं भाई? गाड्या पण नाही तरी पण थांबले. बघा, अजून 100 सेकंद थांबायचं आहे. तर चला, मी ब्लॉग इथंच एंड करतो. ब्लॉग आवडला असेल तर लाईक करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. चला.
कोकणची माणसं साधी भोळी, कोकणची माणसं साधी भोळी, काळजात त्यांच्या भरली शहाळी.